मकर राशी दोन हजार पंचवीस. मकर राशीच्या लोकांचे स्वप्न पूर्ण होणार. इतकी वर्ष ज्या गोष्टींची वाट पाहिली ती आता दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होणारच. मकर राशीच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष अत्यंत खास आणि ऐतिहासिक ठरणार आहे. गेल्या काही वर्षांपासून जे आव्हान आणि संघर्ष तुम्ही अनुभवलेत, ते संपण्याचा, आता नवीन सोनेरी दिवस सुरू होण्याचा काळ आता आला आहे. दोन हजार सतरापासून शनीची साडेसाती सुरू होती, ज्यामुळे तुमच्या जीवनात अनेक चढउतार, अडचणी आणि कठीण प्रसंग आले आहेत. परंतु आता दोन हजार पंचवीसच्या मार्च महिन्यात शनीची साडेसाती संपुष्टात येईल आणि त्यानंतर तुम्हाला आयुष्यातील सर्वात मोठी संधी आणि यश मिळण्याचा काळ सुरू होईल. दोन हजार पंचवीस हे वर्ष मकर राशीच्या राशींसाठी अत्यंत महत्त्वाचे का आहे? शनीची साडेसाती संपणे हे मकर राशींच्या व्यक्तींसाठी सर्वात मोठा बदल आहे. दोन हजार पंचवीसपासून तुमच्या आयुष्यात स्थैर्य, यश आणि आनंद यांची सुरुवात होईल. शनिग्रह जो कठोर परिश्रम आणि शिक्षेचा कारक मानला जातो, आता तुमच्यावरून आपला स्वभाव कसे कसा कमी करेल याचा तुम्हाला खालीलप्रमाणे लाभ होईल. एक, संघर्ष संपतील आणि यशाची सुरुवात होईल. दोन, आरोग्य, संपत्ती आणि नातेसंबंधामध्ये सुधारणा दिसेल. तीन, नवी संधी आणि सकारात्मकता मिळेल. चार, करिअर आणि व्यवसायामध्ये दोन हजार पंचवीस हे वर्ष तुमच्या करिअरमध्ये मोठा टप्पा घेऊन येईल. गेल्या काही वर्षातील अडचणीनंतर आता तुम्हाला काही मेहनतीचे योग्य फळ मिळेल. जानेवारी ते एप्रिल हा काळ नोकरीत पदोन्नती किंवा नोकरीच्या संधीसाठी उत्तम असेल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर नवीन करार, गुंतवणूक किंवा विस्तारांच्या योज योजना यशस्वी होतील. मार्चनंतर व्यवसायात स्थैर्य येईल आणि आर्थिक लाभ दिसून येतील. मेहनत करण्याचा स्वभाव आणि शिस्तीमुळे तुम्ही सर्वात पुढे असाल. आर्थिक स्थिती. दोन हजार पंचवीसमध्ये आर्थिकदृष्ट्या मकर राशींच्या व्यक्तींना स्थिरता आणि प्रचंड लाभ होतील. शनीची साडेसाती संपल्यानंतर तुम्हाला अचानक धनलाभ किंवा प्र प्रलंबित आर्थिक प्रकरणामध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. प्रॉपर्टी, शेअर्स किंवा दीर्घकालीन योजनामध्ये केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरेल. जर तुमच्यावर कर्ज असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी हा योग्य काळ आहे. मार्चनंतर आर्थिक नियोजन अधिक प्रभावी होईल. जुलै आणि ऑगस्टमध्ये मोठ्या आर्थिक निर्णय घेताना काळजी घ्यावी. नातेसंबंध आणि प्रेम जीवन. मकर राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष नातेसंबंधामध्ये नवीन ऊर्जा घेऊन येईल. जोडीदारासोबतचे नाते आणखी मजबूत होईल. कुटुंबात आनंददायी घटना घडतील, जसे की मुलांच्या प्रगतीसाठी शुभ काळ असेल. जर तुम्ही एकटे असाल तर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला तुमचं जीवनसाथी मिळणार आहे. विशेषतः एप्रिल ते ऑगस्टचा काळ प्रेमसंबंधासाठी लाभदायक आहे. कुटुंबियांमध्ये एकता आणि सौहार्द निर्माण होईल. घरात एखादा आनंददायी सोहळा होण्याची शक्यता आहे. नातेसंबंधामध्ये संवाद स्पष्ट ठेवा.
जेणेकरून गैरसमज टाळता येतील आणि नात्यांमध्ये गोडवा टिकून राहील. आरोग्य. दोन हजार पंचवीसमध्ये मकर राशींच्या लोकांना विशेष लाभ होईल. शनीची साडेसाती संपल्यानंतर तुम्हाला मानसिक आणि शारीरिक ऊर्जा मिळेल. दीर्घकाळापासून असलेल्या आरोग्याच्या समस्यांमध्ये सुधारणा होईल. दोन हजार पंचवीसचा मध्यकाळ मानसिक शांती आणि स्थैर्य घेऊन येईल. ध्यान आणि योगांसारख्या गोष्टींवर भर दिल्यास तुम्हाला आर्थिक सकारात्मक सकारात्मकता मिळेल. जीवनशैली सुधारण्यासाठी नियमित व्यायाम आणि आहारावर लक्ष असू द्या. सामाजिक प्रतिष्ठा आणि संबंध. मकर राशींच्या व्यक्तींसाठी दोन हजार पंचवीसमध्ये सामाजिक स्तरावर प्र प्रचंड प्रतिष्ठा मिळेल. तुमच्या परिश्रमांमुळे आणि नेतृत्व गुणांमुळे समाजात तुमचं नाव होईल. जुने मतभेद संपून लोकांसोबतचे नवे संबंध आणि अधिक चांगले होतील. मित्र, परिवार आणि सहकारी तुमचं काम पूर्ण करण्यास मदत करतील. आध्यात्मिक प्रगती. मकर राशीतील दोन हजार पंचवीस हे वर्ष केवळ भौतिक सुखासाठी नाही, तर आध्यात्मिक उन्नतीसाठीही महत्त्वाचं आहे. वर्षाच्या सुरुवातीला किंवा शेवटी एखादी तीर्थयात्रा घटने घडण्याची शक्यता आहे. ध्यानधारणेद्वारे तुम्हाला अंतर्मन शांत करण्याची प्रेरणा मिळेल. दोन हजार पंचवीसमधील महत्त्वाचे ग्रहयोग आणि त्यांचा प्रभाव. शनी सा शनी साडेसाती संपणे मार्च दोन हजार पंचवीस हे मकर राशींच्या व्यक्तींसाठी सर्वात मोठा सकारात्मक बदल आहे. गुरुग्रह. गुरुग्रहाच्या कृपेने आर्थिक प्रगती, कुटुंबात आनंद आणि करिअरमध्ये प्रगती होईल. राहू आणि केतू. राहू आणि केतूच्या स्थितीमुळे काही गो वेळा गोंधळ निर्माण होऊ शकतो. संयमाने आणि विचारपूर्वक निर्णय घ्या. महत्त्वाचे कालखंड. जानेवारी ते मार्च, संघर्ष संपूर्ण नवीन सुरुवात. मार्च ते जुलै, आर्थिक लाभ आणि यश मिळवण्याचा काळ. ऑगस्ट ते डिसेंबर, नातेसंबंध आणि सामाजिक प्रतिष्ठेसाठी उत्तम काळ. दोन हजार पंचवीस हे मकर राशींच्या व्यक्तींसाठी जीवनात बदलणारा ठरेल. शनीची साडेसाती संपल्यानंतर तुम्हाला आयुष्यात स्थैर्य आणि प्रगती आणि मानसिक समाधान मिळेल. गेल्या सात वर्षात जे स्वप्न तुम्ही पाहिलं होतं ते पूर्ण होण्याचा काळ आता आला आहे. योग्य मेहनत, धैर्य आणि संयम तुम्हाला जीवनातील सर्व क्षेत्रात यशस्वी बनवेल. व्हिडिओ आवडल्यास मकर राशीच्या लोकांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.